नमस्कार मित्रांनो, रंग माझा वेगळा ह्या मालिकेतून घराघरात पोचलेली आपली लाडकी दीपा म्हणजे रेश्मा शिंदे आणि स्वाभिमान या मालिकेतून घराघरात पोचलेली आपली लाडकी पल्लवी म्हणजे पूजा या दोघींचा सोशल मीडियावर डान्स व्हायरल होत आहे. तर तो डान्स कोणत्या गाण्यावर आहे आणि तो डान्स आपण पाहूया. त्याआधी तुम्ही चॅनल नवीन आला चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन पान चॅनलच्या बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. दीपा आणि पल्लवीने तमिळमधील एमेनी ह्या चित्रपटामधील एका गाण्यावर भन्नाट डान्स केला आहे. तो आपण डान्स त्यांचा पाहूया. वाटला दीपा आणि पल्लवीचा डान्स हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.